हा, कोणतं म्हणले?
राजू नवघरेंनी सहकार्य केले का समाजाला?
समाजात आता ते ब- सगळ्या व्हिडिओ क्लिप आता डिक्लेअर झाल्यात ना सगळ्या. त्यांनी आज विधानसभेत काय मुद्दा मांडला असेल एखादा, त्याच्यानंतर काय समाजाला काय म- मदत केली असेल, तर ते सगळं समाजाला त्या व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर सगळं माहिती आहे. मी वेगळं सांगायची गरज नाही.
मराठा सेवक नाथराव कदम हे गेल्या चौदा महिन्यापासून अ, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत कार्यरत आहेत आणि विविध आंदोलनामध्ये मराठा समाजाचे त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. पण काल अचानक अ, तपोवनमध्ये अ, त्यांच्यावर एक ॲलिगेशन करण्यात आला, आरोप करण्यात आलं अ, आरोप करण्यात आला. माझ्यासोबत स्वतः नाथराव कदम आहेत. काय प्रकरण घडलं होतं नेमकं? तपोवनमध्ये गेला होतात, गाडीवर मनोज जरांगे पाटील यांचा फोटो होता, अ, गावकरी गोंधळ करताना दिसत आहेत तिथे.
काल मी तपोवनला अकरा साडे अकरा वाजता गेलो. एक अ, अंत्यविधी झाली तिथे एक दिवसांआधी. सांत्वन भेटीसाठी मी तिथं गेलो. भेटीच्या नंतर तिथं दहा पाच मिनटं बसलो. त्याच्यानंतर मग मंदिरात पलीकडल्या ते म्हणले दर्शन घेऊन येऊ मारुती मंदिरात. तिथं मग दर्शन घेतलं. दर्शन घेतल्याच्या नंतर मी गाडीकडे आलो. गाडीकडे आल्यावर मग निघायचं होतं. निघायचं होतं तर तिथं जरासं गोंधळ दिसला. बरेच माणसं, दोन्ही दोन्ही अ, म- म- दोन्ही उमेदवाराची माणसं होती. मी म्हणलं काय झालं? मग ते काय झालं विचारलं तर ते म्हणले बाबा नाथराव तुम्ही अ, नवघरेचं राजू नवघरेचं काम करायले आणि तुम्ही पन्नास लाख रुपये घेतले. मग मी म्हणलं को तुम्हाला कोण म्हणलं? तुमच्याकडे सबूत आहे का? काहीतरी सबूत अस असला पाहिजे ना म्हणलं तुमच्याकडं. डायरेक्ट तुम्ही आरोप घ्याले. नाही नाही म्हणले आम्हाला असं असं कळलं की शंभर टक्के तुम्ही पन्नास लाख रुपये घेतले, हा पॉकेट घेऊन तुम्ही काम करायला त्याचं. मी म्हणलं ब- शक्यच नाही. चला म्हणलं इथं महादेव मंदिर आहे म्हणलं, पवित्र इथे एकदम स्थान आहे म्हणलं, आणि अ, महादेव मंदिराचा मी भक्त आहे म्हणलं. त्यानिमित्तानं मी स्वतः स्वतः तिकडं निघालो आणि अ, रस्त्यानं मग लोक आडू आले आडू आले की नका नका शपथ घेऊ नका. मी म्हणलं नाही ना, मला शपथ घ्यावं लागते म्हणलं, कारण मी आणि पन्नास रुपये कोणाचे घेतले नाही, तुम्ही डायरेक्ट पन्नास लाख म्हणले घ्या घ्या- घेतले म्हणाले. त्या त्यामुळं मग मी महादेव मंदिरात गेलो आणि शपथ घेतली की बाबा मी माझ्या म- लेकराची शपथ घेऊन म्हणजे पिंडी हात ठेवून शपथ घेतली की मी आतापर्यंत कोणाचेही दहा दहा रुपयेसुद्धा घेतले नाही, पन्नास लाख तर सोडून द्या, दहा दहा रुपयेसुद्धा घेतले नाही, कोणाचा चहासुद्धा पेला नाही आणि कोणा कोणाचं डिझेलसुद्धा गाडीत टाकलं नाही. एवढं एवढं बोलून मी बाहेर आलो.
बरं, आता दुसरी गोष्ट आहे, आता व्हॉट्सअपवर अनेक मेसेज व्हायरल होत आहेत की मनोज जरांगे पाटील यांना तुम्हाला यांचा तुम्हाला फोन आला होता आणि अ, तुम्हाला झापलं, हे केलं, असं मेसेज व्हायरल होत आहेत आता.
नाही बघ, मनोज दादाचा फोन माझ्याकडं फोन आला नाही, काहीच नाही. म्हणून ते कोण आता कोण करायले कोण नाही ते वेगळ्या गोष्टी ते नाही. आता कोणाला काय डायरेक्ट माझ्याशी बोलायचं तर बोलू नव्हतं, व्हॉट्सअपला टाकायला, व्हॉट्सअपला टाकून माझी बदनामी करायला येतं. ती बदनामी त्यांना त्यांना म्हणलं करू नका, तुमचं काय वैयक्तिक आहे तर मला बोला म्हणलं, माझ्यासोबत राहिले जे माझे सहकारी सगळे येतं, आणि तुम्ही जर डायरेक्टच असं बदनामी करीत असले तर त्याला मग नाही इलाज नाही, मला त्या त्या शब्दामध्ये मला मला- माझ्या का- कायदेशीर मला उत्तर द्यावं लागेल.
काही गुन्हा वगैरे दाखल केला आहे असं कळतं?
हा गुन्हा दाखल झालेला आहे, गुन्हा अ, दाखल केलेला आहे. कारण मी मा मी कोणती गोष्ट सहन करीत नाही, कारण आतापर्यंत मी कोण कोणी अन्याय केला नाही, माझ्यावर अन्याय केला तर मी कोणा कोणी असलं तरी कोणाला सोडित नाही.
बरं, दादांचा आता काय आदेश आलाय नेमकं? करायचं तरी कोणाचं काम करायचं? कारण आता तुम्ही चौदा महिने आधी भाजपमध्ये होतात, आता चौदा महिने सक्रिय मराठा स्वयंसेवक म्हणून आहेत. आता नेमकं कर करणार काय आहात येणाऱ्या काळामध्ये, निर्णय काय घेणार?
दादांना त्या दिवशी दहा तारखेला सर सर सर्वांना सार्वजनिक आदेश दिले अ, नियोजन की बाबा कोणाला पाडायचं कोणाला आणायचं ते तुम्हाला पूर्ण अधिकार देतो. आणि बी जे पी हे ते बी जे पीच्या एकशे तेरा सीट आहेत तर त्याला डायरेक्ट पाडा म्हणले. आणि जर मराठा आंदोलनाला कोणी सहभाग घेतला असला, मदत केली असली तर त्याला मदत करा म्हणले, असं दादाचं म्हणणं आहे.
बरं, आता ते राजू नवघरे जे आहेत त्यांनी मागं विधानसभेमध्ये आवाज उचलला होता, त्यांना मदत मग एकंदरीत करणार आहात का? आंदोलनामध्ये देखील मागं बैठका झाल्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर हा त्यांनी एक भाषण देखील केलं होतं की मी स्वतः मराठा आरक्षणासाठी बोललो विधानसभेमध्ये म्हणून, त्यांना मग पाठिंबा द्यायचा का की त्यांना सपोर्ट करायचा का मराठा समाजाला?
नाही ना, पाठिंब्याचा विषय नाही, पाठिंब्याचा विषय नाही. कारण मतदार सुज्ञ आहेत, मतदार मतदारांना सगळं माहीत आहे की ज्यानं समाजाला सहकार्य केलं, दादा म्हणलेले त्यांना सहकार्य करा तुम्ही.
राजू नवघरेंनी केले का समाजाला सहकार्य?
कोणतं म्हणले?
राजू नवघरेंनी सहकार्य केले का समाजाला?
समाजात आता ते सगळ्या व्हिडिओ क्लिप आता डिक्लेअर झाल्यात ना सगळ्या.
हो हो
त्याने आज विधानसभेत काय मुद्दा मांडला असला एखादा, त्याच्यानंतर काय समाजाला काय मदत केली असेल तर ते सगळं समाजाला त्या व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर सगळं माहीत आहे. मी वेगळं सांगायची गरज नाही.
बरं, मग हे आता तुमच्यावर जे ॲलिगेशन लागलं होतं पन्नास लाख रुपये घेतल्याचं, आता तुम्ही गुन्हा देखील दाखल केला आहे आणि गावकऱ्यांचं काय मत होतं? ते गाव तपोवन होतं, त्यामध्ये कशासाठी गेला होता नेमकं तुम्ही?
मी म्हणजे ते सांत्वन करण्याकरता गेलतो. मग आदल्या दिवशी तिथं एक हे झालती, अंत्यविधी झालती, त्याच्यानंतर मी बोलायला गेलतो, चहा घेतला, तिथं चहा घेऊन मंदिरात दर्शन घेऊन.
तुम्ही रडत देखील आहात, त्या अश्रू अनावर झाले तुम्हाला तिथं शपथ घेत.
कोण मग नाही, मी आतापर्यंत माझ्या मी जीवनामध्ये मी मी आतापर्यंत कोणतं दोन दोन रुपयाला कोणाच्या हात लावला नाही. आणि डायरेक्ट तुम्ही जर पन्नास लाखाचं जर म्हणत असले तर ते पन्नास लाखाचं मला तो माझ्या काळजाला लागला, त्याच्यामुळं मी महादेवाची शपथ घेतली.
नक्कीच आपण पाहू शकतो हे मराठा सेवक नाथराव कदम आणि तपोवन गावामध्ये गेले असता त्यांच्यावर एक आरोप घेण्यात आला की त्यांनी नवघरेकडून पन्नास लाख रुपये घेतले, पण ते आपल्या सोबत आहेत, त्यांनी असे कुठलेही पैसे घेतले नाहीत किंवा कोण्या पक्षाचा प्रचार केला नाही, पण मराठा आरक्षणाला ज्याचा सहभाग असेल त्याला सहकार्य करा अशी मनोज जरांगे पाटील यांची निरोप आहे असं देखील ते सांगताना आपल्याला पाहायला मिळतं. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.